नीट दोन हजार चोवीसच्या परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी प्राध्यापक मोटेगावकर सरांच्या आर सी सीच्या माध्यमातून नीटसारखीच टेस्ट सिरीज घेतली जाते. यामध्ये विद्यार्थ्यांची टॉपिक वाईज परिपूर्ण तयारी करून घेऊन विद्यार्थ्यांचा सरावसुद्धा घेतला जातोय.
डॉक्टर होण्याचे स्वप्न बाळगून नीट परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मोटेगावकर सरांच्या आर सी सीच्या माध्यमातून नीट सारखीच सराव परीक्षा घेतली जाते. नीट आणि जेईई परीक्षा नॅशनल टेस्टिंग एजन्सी घेते आणि या परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांना एन सी आर टी बुक्समधून सर्व प्रकारचे प्रश्न विचारले जातात. यामुळे मोटेगावकर सरांच्या आर सी सीमध्ये विद्यार्थ्यांना एन सी आर टी मधूनच लाईन टू लाईन प्रश्नपत्रिका काढून सराव घेतला जातो. मोटेगावकर सरांची केमिस्ट्री शिकवण्याची पद्धत आणि वापरत असलेल्या ट्रिक यामुळे विद्यार्थ्यांसाठी R C C test series पसंतीची ठरत आहे.
दोन लेवल असे आहेत की एक थ्री सिक्स्टीचा पेपर असतो आणि एक सेवन ट्वेंटीचा असतो. सेवन ट्वेंटीमध्ये मोजके चॅप्टर्स दिले जातात, त्यानुसार questions N C R T line to line पडत असतात आणि एक थ्री सिक्स्टीचा पेपर होतो, त्या पेपरमध्ये हायर ऑर्डरचे असतात, म्हणजे जे सेवन ट्वेंटीचे होते त्याच्याहून जास्त हाय लेवलचे, but including N C R T lines. तर ह्या दोन प्रकारचे टेस्ट सिरीज होतात आणि सध्याला जे टेस्ट चालू आहेत ते मोर दॅन सफिशियंट आहेत, का बरं की जे नीटचा सिलेबस येतो ते एन सी आर टीमधूनच येतो आणि आपल्याला जे क्वेश्चन्स आणि काढून देत आहेत ते एन सी आर टीमधलेच आहेत. तर त्यामुळे हे जे टेस्ट सिरीज आहेत ते सफिशियंट आहेत असं मला वाटतं during the crucial month of NEET preparation. हा शेवटच्या महिन्यामध्ये हे सगळं गरजेचं असतंच आपल्याला. तर मला असं वाटतं वाटतं की ऑनलाईन कुठे शोधत बसण्यापेक्षा ही टेस्ट सिरीज जॉईन केलेली बरी आहे, कारण की त्यामध्ये बऱ्यापैकी सगळं दिलेलं आहे.
टेस्ट सिरीज ज्या सुरू आहेत आमच्या विजयपथ, त्या म्हणजे खूप दिवसापासून सुरू केलेल्या आहेत आणि आम्हाला हे पण कळलं की टाईम मॅनेजमेंट कसा करायचा, सगळ्यात मेन गोष्ट, आणखी एक्झाममध्ये टाईम मॅनेजमेंट करणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि आमची प्रॅक्टिस पण खूप झाली आहे टेस्ट सिरीजच्या माध्यमातून. परत ते एन सी आर टी वरचे क्वेश्चन पूर्ण बायोचे कवर करतात आणि मोटेगावकर सरांबद्दल बोलायला गेलं तर ते आणखीनही शिकवतात. वरून त्यांचा केमिस्ट्रीचा जो अंदाज आहे शिकवायचा तो खूप वेगळा आहे आणि त्यांच्या ज्या ट्रिक्स आहेत त्या आम्हाला खूप कामाला येतात एक्झाममध्ये.
आणि मला असं वाटतं की तुम्ही आर सी सीमध्ये या, नंतर जॉईन व्हा आर सी सीमध्ये. मी इलेवन्थपासून आर सी सी करत आहे आणि माझा एक्सपिरियन्स खूप चांगला आहे.
टेस्ट सिरीज या इतरही क्लासेसमध्ये घेतल्या जातात, परंतु मोटेगावकर सरांच्या आर सी सीमध्ये ज्या टेस्ट सिरीज घेतल्या जातात त्या कुठल्या माध्यमातून आणि कोणत्या कन्सेप्टमधून विचारलेला आहे याची तंतोतंत माहिती सांगितली जाते. तसेच पेपर सोडवताना टाइम मॅनेजमेंट हा खूप महत्त्वाचा फॅक्टर असतो, त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी आर सी सी ॲपच्या माध्यमातून वेळेची बचत कशी करावी याबद्दल सोल्युशन देण्यात आले.
तर डिफरंट म्हणजे की टेस्ट सिरीज तर सगळेच क्लास बरे घेतात, पण आमच्या टेस्ट सिरीजमध्ये हे डिफरंट आहे की प्रत्येक क्वेश्चन जो आम्हाला आलेला असतो तो कुठून कुठून आलेला असतो, म्हणजे कुठल्या माध्यमातून, P Y Q, N C R T, N C R टीची प्रत्येक लाईन, म्हणजे जसं की एन सी आर टीची कुठल्या पेजवरचा कुठला प्रश्न आहे, कुठल्या कॉन्सेप्टमधला आहे, हे सुद्धा इंट्रोड्यूस ते आम्हाला करून देतात. आणि त्याचबरोबर पेपर झाल्याच्यानंतर आम्हाला आमचा टाईम वेस्ट होऊ नये म्हणून आर सी सी ॲपमध्ये आम्हाला त्याचं सोल्युशनसुद्धा प्रोव्हाइड केले जा केले जात आहे सध्या. आणि तसेच बोललं जाऊ तर आर सी सीबद्दल खरंच टेस्ट सिरीज आम्हाला खूपच छान चाललेले आहेत आणि त्या एन सी आर टी पूर्ण बेस्ट आहे आणि त्याच्यावरती पूर्ण क्वेश्चन्स आम्हाला अंडरलाईन करून सरनी पहि अगोदर जे शिकवलं होतं त्याच्यावरती जे अनुसरून आहेत ते पूर्ण प्रश्न आम्हाला दिले गेलेले जात आहेत. आणि त्याचबरोबर काही पॉईंट्स जर नवीन असतील तर त्याचप्रकारे ईगल I through आम्हाला प्रोव्हाइड केले जातात, डी पी पी वगैरे, आणि ह्याचमुळे आम्हाला खूप फायदा होत आहे. आणि मी आर सी सीमध्ये गेल्या अकरावीपासून म्हणजे अकरावीपासून शिकत आहे. मी रेग्युलर स्टुडंट आहे आर सी सीमध्ये. सो माझा अनुभव तर खूप छान आहे. तुम्ही पण आर सी सी नक्कीच जॉईन करा.
आर सी सी टेस्ट सिरीजमध्ये मोटेगावकर सर सर्व प्रश्न हँड रायटिंगद्वारे काढत असतात. असे प्रश्न कुठल्याही इतर क्लासेसमध्ये सापडत नाहीत किंवा गुगलवर देखील सर्च केले तरीही सापडत नाहीत. सराव परीक्षा घेत असताना टोटल तीन राऊंड्समध्ये ही सिरीज घेतली जाते. त्यानंतर अंतिम मॉक राऊंड घेतला जातो. ज्याप्रमाणे मुख्य परीक्षेत सेंटर दिले जाते, हॉल तिकीट्स दिले जातात, ड्रेस कोड असतो, त्या सर्व नीट परीक्षेच्या प्रोसेस फॉलो केल्या जाणार आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांना परीक्षा देताना कसल्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही.
आता हा टेस्ट सिरीजचा सेकंड राऊंड आहे आणि ह्याच्या आधी पण एक राऊंड झाला होता. आणि क्वेश्चन असे कोणतं इथं कोणत्याच क्लासमध्ये आम्ही म्हणजे कंपेअर करून बघितले तर कुठेच मिळत नाहीत. आणि question N C E R T base hand written असतात, म्हणजे सर स्वतः जर त्या वर्षी वेगवेगळे क्वेश्चन तयार करून टाकत असतात, ते गुगलवर पण सापडत नाहीत, म्हणजे सगळे हँड रिटन क्वेश्चन असतात.
आमचे टेस्ट सिरीजचे टेस्ट सिरीजचे राऊंड तीन आहेत आणि एक राऊंड झालेला आहे, दुसरा राऊंड सुरू आहे आणि असे तीन राऊंड्स होणार आहेत. आणि आम्हाला असं पण सांगितलं आहे की थर्ड राऊंड असे मॉक टेस्ट्स आहेत आणि त्या राऊंडमध्ये आम्हाला सेंटर प्रोव्हाइड केले जाणार आहे, जेणेकरून आणि सगळे नीटचे जे पण प्रोटोकॉल्स आहेत ते फॉलो करले जाणार आहेत, जेणेकरून आम्हाला तिथं जाऊन काही अवघड वाटू नये. आणि आमची टेस्ट सिरीजमध्ये एक लेवल अपच असते, कारण की त्याप्रमाणे आम्हाला नीटचा प्रेप पेपर इझी जावा.
आणि त्याचप्रमाणे आम्हाला हॉल तिकीट पण प्रोव्हाइड केले जाणार आहे, जसं नॅशनल लेवल एक्झाम नीटमध्ये होते आणि अ, सगळे ड्रेस कोड वगैरे सगळे फॉलो करणार आहेत प्रोटोकॉल.
विद्यार्थ्यांना मुख्य परीक्षेपर्यंत आर सी सीची संपूर्ण टीम मदत करत असते. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना जनरल मोटिवेशन दिले जाते आणि परफॉर्मन्स अनालिसिस केले जाते. MAHARASHTRA त डॉक्टर्स आणि इंजिनियर्स घडवणारी फॅक्टरी म्हणून मोटेगावकर सरांच्या आर सी सीचा उल्लेख केला जातो. मागील तेवीस वर्षांपेक्षा जास्त काळापासून सर्वोत्तम निकालासाठी प्रसिद्ध असलेल्या मोटेगावकर सरांच्या आर सी सीने आपल्या प्रदीर्घ वाटचालीत अनेक उच्चांकासह गुणवत्तेचा एक नवीन पायंडा शैक्षणिक क्षेत्रात निर्माण केला आहे. प्रतिनिधी हारून मोमीन, N T V news Marathi, Latur.